दोन शब्द बोलणार आहेत.
नमस्कार. काय मग, बेशुद्ध ना सगळी जण? आज जीतू भोईर दादा आणि संदेश भोईर दादा यांचं लग्न आहे, सर्वांना माहीतच. आणि त्या लग्नासाठी आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. हा, त्यांची हल्दी आहे, हल्दी लग्न.
दादा, विसरला तू.
तर आज सर्वांनी आपण सर्वजण मिळून त्यांना लग्नाच्या म्हणजे शुभविवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या पुढील जीवनासाठी, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि सर्वांनी जोरदार नाचायचे आहे. आम्ही सुद्धा नाचणार आहोत इथे. आणि ह्या लग्नानिमित्त आम्ही इथे आलो आणि तुम्हा सर्वांशी भेट झाली आणि तुमच्या समोर दोन शब्द बोलण्याची संधी सुद्धा मिळाली. तर सर्वांचे खूप मनापासून आभार. आपल्या इथे सर्व कलाकार बघू शकता, mahesh umbarsada दादा आहेत, तसेच Sakshi pagi, payal varthe, कमलेश काकड. तर आज आपण सर्वांनी खूप जोरात नाचून धमाल करायची आहे. Thank you, thank you, thank you.